नमस्कार. एनडीसीसी बँकेने रेणुका सुतगिरणी संदर्भात लोन प्रकरणामध्ये अद्वय हिरे यांच्यावर गुन्हा दाखल केलेला होता. त्या संदर्भात कोर्टामध्ये मागच्या आपण जे काही घडलं त्या संदर्भात आपण दाखवलेलं होतं आणि एनडीसीसी बँकेने शहरातील ज्येष्ठ विधितज्ञ ए वाय वासिफ वकील यांना त्यांनी नेमलेलं होतं आणि वासिफ वकिलांनी दोन्ही तिन्ही वेळेला त्या संदर्भात त्या बँकेकडनं खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी भूमिका मांडलेली होती. आज पुन्हा एकदा त्या कोर्टामध्ये अद्वय हिरे यांनी जामीन अर्ज टाकलेला होता. त्या जामीन अर्जासंदर्भात नेमकं काय घडलं, कसं काय या केसचं प्रकरण कुठून कुठपर्यंत आलं, आपण जाणून घेऊया मालेगाव शहरातील ज्येष्ठ विधितज्ञ वासिफ वकील यांच्याकडून. वकील साहेब, एनडीसीसी बँकेने अद्वय हिरे यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला होता त्या संदर्भात आपण मागे खूप चांगल्या पद्धतीने युक्तिवाद केला. नेमकं आता या मॅटरमध्ये काय झालं, कुठपर्यंत हे मॅटर आलं, कसं आलं ते सांगा.
हे आपल्याला माहीतच आहे की रमजानपुरा पोलीस स्टेशन येथे अद्वय हिरे व इतर या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. त्यामुळे सुरुवातीला अद्वय हिरे यांनी अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी मालेगाव येथील सेशन कोर्टात धाव घेतली होती व अटकपूर्व जामीन दोघींनी दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकून मालेगाव येथील सेशन कोर्टाने अद्वय हिरे यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. त्याच्याविरुद्ध अद्वय हिरे यांनी उच्च न्यायालयात, मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली, पण मुंबई उच्च न्यायालयात देखील अद्वय हिरे यांचा अटकपूर्व जामीन नामंजूर करण्यात आला होता. शेवटी पोलिसांनी त्यांना अद्वय हिरे यांना भोपाळ येथील एका हॉटेलमधून अटक केली व कोर्टापुढे त्यांना हजर केलं होतं. सुरुवातीला कोर्टाने अद्वय हिरे यांना पोलीस कस्टडी रिमांड दिला होता. त्याच्यानंतर ते मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांडमध्ये आले. त्याच्यानंतर अद्वय हिरे यांनी मालेगाव येथील सेशन कोर्टात रेग्युलर जामीन अर्ज दाखल केला होता. त्या रेग्युलर जामीन अर्जाची देखील सुरुवातीला सुनावणी होऊन, गुणवत्तेवर सुनावणी होऊन अद्वय हिरे यांचा रेग्युलर जामीन अर्ज देखील मालेगाव येथील सेशन कोर्टाने फेटाळला होता. त्यानंतर अद्वय हिरे यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती व उच्च न्यायालयात रेग्युलर जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. तो सदरचा अर्ज दोन अडीच महिनेपर्यंत उच्च न्यायालयात प्रलंबित असतानाच इकॉनॉमिक विंग, कारण पहिल्यांदा गुन्हा रमजानपुरा येथे दाखल झाला, तो आर्थिक गुन्हा असल्या कारणामुळे तो इकॉनॉमिक विंग यांच्याकडे नाशिक येथे वर्ग करण्यात आला. त्याच्यानंतर त्यांना त्या इकॉनॉमिक विंग तपास पूर्ण झाल्यानंतर चार्जशीट दाखल करण्यात आली व चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयात जो त्यांचा रेग्युलर जामीन अर्ज प्रलंबित होता तो त्यांनी विड्रॉ करून घेतला व विड्रॉ करून त्यांनी परत चार्जशीट नंतर रेग्युलर जामीन अर्ज मालेगाव येथील सेशन कोर्टात दाखल केला. चार तारखेला सुरुवातीला त्या जामीन अर्जावर पोलिसांचा जबाब मागवण्यात आला होता. त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांचा जबाब दाखल केला आणि नंतर काल या जामीन अर्जावर गुणवत्तेवर पूर्ण दिवसभर सुनावणी चालली. अर्ज अद्वय हिरे यांच्यातर्फे नाशिक येथील अनंत जगताप हे वकील होते आणि बँकेतर्फे मी इंटरव्हेनर म्हणून मी वकील म्हणून हजर झालो होतो. आमच्या दोघांचाही कोर्टाने युक्तिवाद ऐकला.
अद्वय अद्वय हिरेतर्फे त्यांचे अनंत जगताप यांनी असे मुद्दे मांडले की जे कलम लावले गेलेले आहेत ते कलम प्रथमदर्शनी कुठेही लागू पडत नाही. आता चार्जशीट दाखल झालेला आहे, दोन गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला आहे, त्यामुळे त्यांना अद्वय हिरे यांना जामीन मंजूर करण्यात यावा असं त्यांच्याकडे अशा असा युक्तिवाद अद्वय हिरे यांच्या वकिलांनी केला होता. तो युक्तिवाद खोडून टाकण्यासाठी मी कोर्टाला कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की चार्जशीट जरी दाखल झालं असलं तरी उच्च न्यायालयाचे आणि सर्वोच्च न्यायालयाचे असे अनेक निवाडे झाले निवाडे आहेत की की चार्जशीट जरी दाखल, दोषारोपपत्र जरी दाखल झाले असलं तरी त्याच्यामध्ये चेंज इन सर्कमस्टन्सेस होत नाही. त्यामुळे त्या मुद्द्यावर अटक त्यांना त्या त्या मुद्द्यावर त्यांना रेग्युलर जामीन अद्वय हिरे यांना देता येत नाही. तसेच कोर्टाच्या निदर्शनास युक्तिवादाच्या वेळेस मी आणून दिलं की अद्वय हिरे यांनी पहिलं जे लोन होतं त्या पहिल्या लोनचा जो हप्ता होता दोन कोटी ऐंशी लाख, त्यालाच फक्त बँकेची मान्यता होती. इतर दोन जे लोनचे हप्ते होते त्याला बँकेकडून कुठलीही रिकमेंडेशन नव्हतं, मान्यता नव्हती, तरी त्यांचे त्यांनी त्यांचा अधिकाराचा दुरुपयोग करून ते दो, दोन लोनचे जे दोन हप्ते होते ते त्या रेणुका देवी यांना मंजूर करण्यात आले, मंजूर केले. अद्वय हिरे त्यावेळेस एनडीसीसी बँकेचे चेअरमन होते व रेणुका देवीचे त्यांची आई स्मिता हिरे हे चेअर हे चेअरमन होते. आणि ते सात कोटी सेहेचाळीस लाखचं जे लोन देण्यात आलं होतं त्यापैकी सहा कोटी आणि काही रक्कम त्यांनी रेणुका देवीने व्यंकटेश कॉपरेटिव्ह बँकमध्ये वर्ग करण्यात आली करण्यात आली वर्ग करण्यात आली. बँकेने लोन देतानाच त्यांच्यावर कंडिशन टाकली होती की एक इतर इतर बँकेच्या खात्यात सदरची लोनची अमाऊंट ट्रान्सफर करता येणार नाही. मात्र रेणुका देवी यांनी कुठलीही बँकेची परवानगी न घेता सात कोटी व काही रक्कम व्यंकटेश कॉपरेटिव्ह बँकेच्या खात्यात वर्ग केली व ती जी रेणुका देवीने जी रेणुका देवी सुतगिरणी यांनी जी रक्कम घेतली होती ती त्यांना पॉवरलूम युनिट चालू करण्यासाठी घेतलं होतं, मात्र तेथे पॉवरलूम युनिट चालू झालं नाही.
रेणुकादेवी सूतगिरणी.
त्यानंतर व त्याच्यानंतर रक्कम व्याजासहित फुगत एकतीस कोटी आणि काहीतरी झाली, त्यापैकी एकही हप्ता त्यांनी आजपर्यंत भरलेला नाही व त्या रकमेचा दुरुपयोग केला. तसेच कोर्टाच्या निदर्शनास मी आणून दिलो की त्यांनी जी सात कोटी सेहेचाळीस लाख जी रक्कम व्याज रक्कम घेतली होती लोन म्हणून, त्यापैकी त्यांनी एकही हप्ता न भरता पण एक प्रॉपर्टी त्यांनी मॉर्गेज केली, ज्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन होतं एक कोटी आणि एक्कावन्न लाख. पहिल्यांदा जी प्रॉपर्टी मॉर्गेज दिली तीच प्रॉपर्टी दुसऱ्या हप्त्याला दुसऱ्या लोनच्या वेळेस तीच प्रॉपर्टी मॉर्गेज केली, तिसऱ्या लोनच्या हप्त्याला देखील तीच प्रॉपर्टी त्यांनी मॉर्गेज केली. एकदा मॉर्गेज दिलेली प्रॉपर्टी परत परत मॉर्गेज करता येत नाही हे कोर्टाच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं. आणि मॉर् जर लोनची अमाऊंट जर सात कोटी सेहेचाळीस होती तर बँकेच्या नियमाप्रमाणे त्या लोन अमाऊंटच्या डबल रकमेची सिक्युरिटी म्हणून मॉर्गेज प्रॉपर्टी घ्यावी लागते. मात्र सात सात कोटी सेहेचाळीस लाख या रकमेच्या पोटी त्यांनी फक्त एक कोटी एक्कावन्न लाखची प्रॉपर्टी मॉर्गेज केली होती. त्यानंतर त्यांनी एकही हप्ता न भरल्यानंतर बँकेने पब्लिक नोटीस पब्लिश केली आणि ऑक्शन केलं आणि त्यामध्ये काहीतरी थोड्याफार प्रमाणात ज्या मशिनरीज लावलेल्या होत्या त्याचा बँकेने लिलाव केला आणि ती जी रक्कम ती लिलाव करून आजी आलेली रक्कम ती फक्त एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रक्कम ती मशिनरी विकून आली. ती त्यांनी रेणुका देवीच्या कर्ज लोन अकाउंट जे आहे त्याच्यामध्ये जमा केलेली आहे. अशा प्रकारे आणि नंतर आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की या प्रकरणात हे प्रकरण अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. यामध्ये या या एन डी सी सी बँकेत शेतकऱ्यांनी, गरीब शेतकऱ्यांनी त्यांच्या ठेवी ठेवलेल्या आहे आणि या हेतूने ठेवल्या होते की त्यांना त्यांच्यावर काही व्याज मिळेल, त्यांना चांगला परतावा मिळेल, परंतु एन डी या एन डी सी सी बँकेकडे पैसा नसल्या कारणामुळे शेतकरी लोकांना त्यांच्या मुला मुलींचे लग्न करण्यासाठी एन डी सी सी बँकेला त्यांना त्यांचे पैसे परत करता आले नाही. त्यामुळे जर अशा परिस्थितीत जर अद्वय हिरे यांना जर जामीन मंजूर केला तर समाजात अतिशय चुकीचा संदेश जाईल की श्रीमंत आणि इन्फ्लुएन्शियल लोक गुन्हा करून देखील जामीनवर जामीनावर त्यांची सुटका होते. त्यामुळे अशा गंभीर प्रकरणात कुठल्याही प्रकार अद्वय हिरे यांना जामीन देण्यात येऊ नये. कोर्टाने आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून अद्वय हिरे यांचा जामीन अर्ज आज रोजी दुपारी दोन वाजता फेटाळलेला आहे.
हा वकील साहेब, मला सांगा, चार्जशीट केव्हा दाखल झालं
चार्जशीट ते साधारण मला वाटतं एक आठ दहा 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 आठ दहा दिवसापूर्वी दाखल झालेलं आहे.
आणि कुठल्या कोर्टामध्ये आज हे सगळं जे आपलं जे काही
हे बघिले साहेब सेशन सेशन जज मालेगाव येथील सेशन जज एस यू बघेले साहेब यांच्या कोर्टात ते काल दिवसभर सुनावणी चालली.
हा
त्यांच्यातर्फे आनंद जगताप यांनी युक्तिवाद केला आणि बँकेतर्फे मी युक्तिवाद केला.
अच्छा, मग आता त्यांच्याकडे किती लोन अमाऊंट बाकी आहे?
आज मी तीस एकतीस कोटी आणि काहीतरी रक्कम त्यांच्याकडे थकबाकी आहे.
म्हणजे ते जे मशिनरीचे पैसे भरल्यानंतर?
नाही, मशिनरीचे पैसे भरल्यानंतर काही रक्कम डिडक्ट होईल. ती एक कोटी आणि एकावन्न एक कोटी आणि अठ्ठ्याहत्तर लाखाची मशिनरीचा लिलाव झालेला आहे.
अच्छा, मग आज परत त्यांचा जामीन अर्ज आता पुढे नेमकं काय असणार आहे आणि आता ते कुठे आहेत?
आता तर ते सेंट्रल जेलमध्येच आहेत अद्वय हिरे.
अच्छा
आणि आता जर त्यांना जामीन अर्ज दाखल करायचा असेल तर ते उच्च न्यायालयात धाव धाव घेऊ शकतात, कारण की आता चार्जशीटच्या अगोदरही त्यांचा जामीन अर्ज या कोर्टाने फेटाळला, सेशन कोर्टाने फेटाळला होता. चार्जशीट नंतरही त्यांचा जामीन अर्ज या सेशन कोर्टाने फेटाळलेला आहे.
अच्छा, वकील साहेब, आपण म्हटला की अद्वय हिरे यांनी मुंबई हायकोर्टात देखील जामीन अर्ज दाखल केलेला आणि इथे जामीन अर्ज असा उल्लेख आला, नेमकं काय आहे?
हो.
म्हणजे असं दोन्ही जागेवर करू शकतो का माणूस?
हे पहा, पहिल्यांदा त्यांनी जो रेग्युलर जामीन अर्ज बिफोर चार्जशीट जे मालेगाव कोर्टात दाखल केला होता तो बघिले साहेबांनी फेटाळल्यानंतर <clears throat> त्यांनी लगेच उच्च न्यायालयात धाव घेतली होती. सदरचा रेग्युलर जामीन अर्ज उच्च न्यायालयात त्यांचा प्रलंबित होता. तो प्रलंबित असतानाच एको अठ्ठ्याऐंशी किंवा एकोणनव्वद दिवशी दिवशी पोलिसांनी चार्जशीट दाखल केलं. ते चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्यांनी उच्च न्यायालयात येथील जामीन अर्ज विड्रॉ केला आणि तो विड्रॉ करून इकडे नवीन फ्रेश जामीन अर्ज चार्जशीट नंतर याच मालेगावातील सेशन कोर्टात दाखल केला. मात्र त्यांनी जो चार्जशीट नंतर जो जामीन अर्ज आता जो दाखल केला होता त्याच्यामध्ये त्यांनी ही गोष्ट लपवून ठेवली की उच्च न्यायालयात दाखल केलेला जामीन अर्ज त्यांनी विड्रॉ केलेला आहे, ही गोष्ट नमूद त्यांनी नमूद केलीच नाही. मात्र युक्तिवादाच्या वेळेस कोर्टाच्या निदर्शनास आम्ही आणून दिलं की त्यांनी उच्च न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता, तो प्रलंबित असताना चार्जशीट दाखल झाली. चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्यांनी तो अर्ज विड्रॉ केला आणि हा नवीन अर्ज दाखल केला. त्यामुळे त्यांनी या अर्जात सदरची गोष्ट नमूद करणे कायद्यान्वये अतिशय आवश्यक होते, परंतु त्यांनी ही सदरची गोष्ट देखील लपवलेली आहे. तसेच आम्ही कोर्टाच्या हे देखील निदर्शनास आणून दिले की या गुन्ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या विरुद्ध पाच ते सहा केसेस देखील न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांना जामीन देणं योग्य होणार नाही.
खूप खूप धन्यवाद. ज्येष्ठ विधितज्ञ ए आय वासिफ वकील, आपण आमच्याशी प्रबंधभूमीशी आपला अमूल्य वेळ देऊन आपण सविस्तर माहिती आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचवली. आम्ही प्रबंधभूमीतर्फे आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.